सर, परवा तुमचा टी व्ही नाईनवर जो शो झाला होता त्याच्यामध्ये पेशंट्सनी एका पेशंटनी सांगितलं होतं की तुम्ही त्याला ॲडव्हान्स ट्रीटमेंट सजेस्ट केली आणि त्यानंतर तो बराच बरा झाला, म्हणजे त्याच्या लाईफमध्ये पण चेंज आले. तर तो व्हिडिओ पाहिल्यानंतर बरेच पेशंट्स आता विचारतात की ही ॲडव्हान्स ट्रीटमेंट काय आहे आणि याचा काय फायदा आहे आणि ते तुम्ही का देता पेशंट्सना?
निश्चितच चांगला प्रश्न. हे बघा, पहिल्यांदा मी तुम्हाला सांगेल की सोरियाट्रीट ही संस्था ही सोरायस फक्त सोरायसिस उपचार करणारी संस्था नाही आहे. ही एक संशोधन संस्था आहे. ही नावारूपाला याच्यासाठी आली आहे की हजारो रुग्ण याच्यात दुरुस्त झालेले आहेत. आणि माझ्या सदोतीस वर्षाच्या एक्सपिरियन्समध्ये मी असं बघितलं की साठ ते सत्तर टक्के रुग्ण दुरुस्त होत आहेत, पण त्याच्यातले काही रुग्ण असे पण आहेत की जे नियमित ट्रीटमेंट घेतात, औषधं पण घेत आहेत, पथ्य पण पाळत आहेत, त्यांना फक्त पंधरा ते वीस टक्के फरक आहे, पण ते पूर्ण दुरुस्त झालेले नाही आहेत, जे तीन चार वर्षात पाच वर्षात व्हायला पाहिजे होते. अशा लोकांवर संशोधन केल्यावर माझं हे लक्षात आलं की आपण आज जी पद्धती नॉर्मल सगळ्यांसाठी आपण वापरतो हे रुग्ण वेगळे आहेत, यांची वेगळ्या प्रकारे तपासणी करायला पाहिजे, यांचे प्रॉब्लेम्स वेगळे आहेत आणि यांचे औषधोपचार पण वेगळा पाहिजे. आणि अशा काही रुग्णांवर आपण रिसर्च केल्यावर माझ्या लक्षात आलं की या रुग्णांचे जे प्रॉब्लेम्स आहेत हे खूप वेगळे आहेत, हे सहज त्यांना पण माहिती नाही आहेत. मग आम्ही या रुग्णांना वेगळं बोलवून रुग्ण, रुग्णांचे नातेवाईक, त्यांचे मित्र या सगळ्यांच्या रुग्णाबद्दलची माहिती आम्ही यांच्याकडनं घेतली. याला आम्ही म्हणतो थ्री सिक्स्टी डिग्री कन्सल्टेशन. कारण एक व्यक्ती आपल्याबद्दल जेव्हा माहिती देतो त्यावेळेला ती माहिती संपूर्णपणे खरी किंवा बरोबर असेल असं नाही आहे, किंवा त्याला सगळ्या गोष्टी स्वतःला स्वतःच्या मतातून बरोबर किंवा खऱ्या असतात, त्याला समजत पण नाही. म्हणून आम्हाला असं लक्षात आलं की इतर लोकांकडनं जेव्हा माहिती घेतली किंवा त्याच्याकडनं अजून आम्ही सखोल माहिती घेतली, तीन तीन चार चार तास आम्ही त्यांचे इंटरव्ह्यूज घेतले, तेव्हा आम्हाला लक्षात आलं काहीतरी सूक्ष्म कारण त्याच्यामध्ये आहे की जे त्याला दुरुस्त होऊ देत नाही. ते सूक्ष्म कारण शोधणं कठीण आहे, ते ॲडव्हान्समध्ये होतं. आणि बऱ्याच वेळेला अनेक वर्ष सोरायसिस झाल्यामुळे त्याला त्याच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये काही त्याच्या कंडिशनिंग झाल्या आहेत, काही प्रॉब्लेम्स निर्माण झाले आहेत जे त्याला कळत नाही आणि जे मला शोधायला वेळ लागतो आणि ज्याची पद्धत वेगळी आहे, ती आहे प्रगत पद्धत. आणि त्या प्रगत पद्धतीमध्ये आम्ही ट्रीटमेंट केलं तर आमच्या लक्षात आलं की ज्या रुग्णांना आम्ही पाच ते दहा वर्ष, चार चार पाच पाच वर्ष ट्रीटमेंट करू शकत नव्हतो, पूर्ण फरक देऊ शकत नव्हतो, त्यांना दोन तीन महिन्यात चांगला फरक मिळाले आहेत आणि ते आपण केसेसमध्ये बघितलं आहे. तर ही आहे ॲडव्हान्स ट्रीटमेंट. ही त्या रुग्णांसाठी आहे ज्या रुग्णांना मी माझ्या जुन्या पद्धतीने दुरुस्त करू शकतो, सर्वांसाठी नाही आहे.
कारण काही लोकांना खरोखर गरजेची आणि त्याच लोकांना आम्ही सल्ला देतो. जसं तो जो रुग्ण आपण बघितला आहे त्या रुग्णाला तो चार सहा महिन्यातच आपण सांगितलं त्याला की बाबा रे, ही ट्रीटमेंट तू अजून तीन चार वर्ष घेऊन तुला फरक पडेल असं मला वाटत नाही, तर तू ॲडव्हान्स ट्रीटमेंटला का जात नाही? आणि तो गेला आणि त्याचा फायदा झाला. आता आम्हाला कळायला लागलेलं आहे की आपण कुठल्या रुग्णाला ॲडव्हान्स ट्रीटमेंट द्यायला पाहिजे, कुठल्या रुग्णाला नॉर्मल ट्रीटमेंट द्यायला पाहिजे. म्हणजे त्याचा पूर्वीचा जो तीन चार वर्ष हीच ट्रीटमेंट घेऊन जो वेळ आणि पैसा जातो तो वाचणार आहे. अर्थात प्रगत ट्रीटमेंट ही दोन ते तीन पटीने महाग पण आहे, पण आपण जर वेळ पैसा हा बघितला आणि रिझल्ट्स बघितला तर निश्चितच ती स्वस्त आहे. त्यामुळे काही रुग्णांना निश्चितच त्याची गरज आहे आणि आम्ही त्याच रुग्णांना प्रगत ट्रीटमेंट देतो ज्यांना गरज आहे.
अच्छा, म्हणजे जर एखाद्या रुग्णाने तुम्हाला सांगितलं की सर, मला तुमची हीच ट्रीटमेंट घ्यायची आहे पहिल्यांदाच, तर तुम्ही देता की देत नाही?
मुळीच नाही. याचं कारण असं आहे, एखाद्याकडे खूप पैसा आहे आणि त्याने मला सांगितलं मला अपॉइंटमेंट द्या, ऑलरेडी तीन महिने अपॉइंटमेंट नाही आहेत ॲडव्हान्स ट्रीटमेंटला. जर ज्या माणसाला गरज आहे त्या माणसाला मी उशीर लावतोय, त्याला वंचित करतोय. ज्या माणसाला गरज नाही किंवा पैशासाठी मी त्याला देतोय. त्यामुळे ही ट्रीटमेंट घेण्यासाठी एक इंटरव्ह्यू आहे, एक एक्झॅमिनेशन आहे. त्या एक्झॅमिनेशनमध्ये त्याने पहिल्यांदा रेग्युलर ट्रीटमेंट घेऊन किमान सहा महिने त्याला फरक पडला नाही तरच तो ते ट्रीटमेंट घेऊ शकतो, अन्यथा नाही. कारण ऑलरेडी माझ्याकडे ॲडव्हान्स ट्रीटमेंटच्या पेशंट्सला तीन महिने अपॉइंटमेंट नाही आहेत, मी वाट बघतायत लोक. याला एकच पर्याय आहे की मी माझी ही ट्रीटमेंट बंद करायची आणि फक्त ॲडव्हान्स करायची. असं केलं तर तुम्हाला काय वाटेल? मग मी हजारो रुग्णांना वंचित करतो. त्यामुळे ही एक लिमिटेड ट्रीटमेंट आहे, लिमिटेड लोकांसाठी आहे आणि त्याच लोकांसाठी ज्यांना गरज आहे. अर्थात अनेक रुग्ण असे पण आहेत की ज्यांना मी ॲडव्हान्स ट्रीटमेंट सांगतो त्यांना ती महाग वाटते, त्यांना ती नको आहे. पण मग त्यांना मी हे पण सांगतो की तुम्ही ही ट्रीटमेंट पण घेऊन उपयोग नाही, तुम्ही तुमचा पैसा आणि वेळ वाया घालतायत. हे प्रामाणिक उत्तर आहे.
निश्चितच सर, हे हे खूपच प्रामाणिक उत्तर आहे. कारण जरी कोणी पेशंट तुम्हाला म्हणत असेल की मला हे घ्यायचंच आहे, तरी तुम्ही त्याला नको म्हणताय. So it's really honest reply. So रुग्णांनी याप्रमाणे जर तुम्हाला असे काही कठीण आजार असतील आणि जे बरेच होत नाहीत, तर नक्कीच सोरायट्रीटशी संपर्क साधावा. तुम्हाला निश्चितच चांगलं मार्गदर्शन मिळेल.